डॉक्टर यश बानाई डॉक्टर सतीश देव पुजारीसोबत विल्सन हॉस्पिटल कार्यरत आहे हे बघा इंडियामध्ये भारतात आपण जे म्हणतो मृत्यू दर बाळ दर जास्त आहे असं नाही की आपल्याकडे टेक्नॉलॉजी नाही आपल्याकडे भरपूर टेक्नॉलॉजी आहे पण त्याचा उपयोग कसं करायचं आणि फक्त वेस्टर्न कल्चरमध्ये ब्लाइंडली फॉलो करणं हे नाही पण त्याला प्रश्न द्यायचा प्रश्न करायचं की विच इज राईट व्हॉट इज राईट आणि कसं करायचं दॅट इज द बेसिक ती आईला मात्र तो तेव्हाच मिळते तेव्हा बाळ रडतो त्यामुळे फर्स्ट ब्रेथ फर्स्ट क्राय दिस इज इम्पॉर्टंट आणि त्या विषयवर आम्ही हे रिसर्स्टेटिव्ह वर्कशॉप आणि रेलिव्हेंट टेक्नॉलॉजी ते घेऊन हे करण्याचा उद्देश आहे आमचा आपल्याकडे काही पण गोष्ट जास्त दिली आ, दे, दे, उन, ते ऑक्सिजन असो की कोणतं पण ड्रग असो ते दुष्परिणाम करू शकतो त्यामुळे विच इज ॲडिक्युएट आणि ऑप्टिमल जितकं पाहिजे तितकं कसं द्यायचं ते त्याचं हे कॉन्फरन्स इज बेसिकली बेस्ड ऑन आपल्याकडे असं भरपूर डिवायसेस इंडियामध्ये बनवलेलं नागपूरमध्ये बनवलेलं आहे ज्याला आपण न्यू लाईफ न्यू पॅक म्हणतो Uh, ज्यात ऑक्सिजन जास्त प्रमाणात ना देता जितकं ऑक्सिजन पाहिजे तितकं देऊ शकतो हे पूर्ण कन्सेप्शनाइज केलं आहे डॉक्टर सतीश देवगुजार यांनी नागपुरात आणि इथे हेल्सनमध्ये कार्यरत आहे सो दिस इज द बेसिक ऑफ इम्युनिटरीसोसिएशन आपण बेसिक देऊन पण क्वालिटी देऊ शकतो हे जास्त महत्त्वाचं आहे